नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज सकाळ सकाळ झाला आपला पोपट. आपण मोटर चालू रात्री केली, विहिरीत पाणी सोडलं, टाकी भरून आणि कशाचं काय लाईट चेकला गेली आणि मी पण रात्रभर उठलोच नाही. मग काय झालं आता पोंगा. आता मग काय उरकला, आंघोळ बिंघोळ केली. आता आज चाललो कामाला. कामाला चाललो, जायचं एका शेडवर पोलोटरीवर खत भरायला. बघू, जेवण बिवण झाले, डबा बिबा भरते अंकिता, निघायचं आता. शेरडा खाऊन बिऊन बसल्यात. निघतोय आता एक दहा मिनिटात निघायचं. करूला घेतलाय घरी, पण पाण्याचं थोडं अवघड झालं, जाऊन द्या. हम्म. फेकून एक आहे पिकलेली, पण बघा डोळा आहे का तिला. ती कांगा लावतो ना.
थोडंसं पडला घेऊ का तरी?
नको, थोडा पाडला म्हणलं नको. महाराज काय लवकर याय ना. मग काही असं बांधाय रानात आलतो तर जाता जाता पपाया दिसले. पपाया दिसल्या मग ठेवायचे काय, डोळा पडलेले आहेत म्हणलं घेतलं. चाललो मी एक घेतली, अंकिता एक मोर घेऊन चाल. चला आता म्हशी घेतोय काय नव्हतं काम आहे, त्याच्यामुळे लवकर जाईन, थोडा फायदा आहे. महाराजांना आम्ही चाललो दादा कामाला. वाजल्यात बारा. निघा म्हणजे एकदा निघाले की निघा. हा. गेटे पण चालू दगडवाडीच्या. महाराज बघा गॉगल बिगल एकदम जसं काय साहेब आहे, साहेबच आहे तसा मोठा. बघा आज कामाचं नियोजन, पोलट डायरेक्ट खत भरायला. दहा हजाराचं शेड असायला पाहिजे अंदाजे. आपण पण काम केलं शेडमध्ये, त्याच्यामुळे माहिती आहे. आणि हे आमचे शेठ ह्यांनी आणले आम्हाला कामाला. बघा कसे निवांत बसले. आपलं कामाला लागावं लागेल. झाली सुट्टी गोण्या. अरे बघा महाराज. आपल्या जंगलातून गाडी चालवायला संध्याकाळची लय मजा वाटते बरं का. ड्रायव्हर मात्र हेच पाहिजे, पण दुसरा नाही, नाही तर घरीच जायचं नाही. मित्रांनो, घरी यायला फार सव्वा सात वाजल्या, भूक लागली. मग चियान खाली खाते. काय करता, कामाला जरा उशीर झाला. बघा पोरं बाहेर खेळते. आलं की घेतलं नाही चहाला की दिला ते खाते. जातो जेवलं तिच्याकडे जेवायला. मित्रांनो, आज आपलं फेवरेट खाणं आहे. पंचपक्वान्न असलं आणि एका साईडला हे खाणं असलं ना तरी आपण हेच खाणार. खिचडी भात. किती बारे जेवण असू दे, खिचडी भात भात असू दे, मी सगळं जेवण सोडणार आणि खिचडी भात खाणार. भातापासून जेवढे पदार्थ बनलेले आहेत ना तेवढं आपल्याला आवडते. एक नंबर.
अयो, आता घे, काढले घे परू पण हे काढली पप्पी घे ना माझ्या परी, माझी पप्पी घे.
अयो, कुलकुल बघत.
आ, घे घे, इकडे घे, इकडे घे. Happy kiss day. नमस्कार मित्रांनो, आपल्याला जर लयच खोकला येत असेल ना, अद्रक, हळद आणि मीठ टाकायचं दुधात आणि ते उकळू द्यायचं आणि उकळलं ना प्यायचं. त्याला खोकला जरा म्हणजे कंट्रोलमध्ये येतो. त्याला आपल्याकडे गावरान भाषेत कडा असं म्हणतात. आणि ते प्यायल्यावर नरडं थोडं साफ होतं खोकल्याचं. त्यामुळे ते प्यायचं करून जर आपल्याला म्हणजे घरी दुधाची सोय असेल तर. आज काय निवांत आहे, बरं नाही काय नाही, मोटर नाही चालू करायचं, काय नाही काय नाही. त्याच्यामुळे जेवण केल्याला निवांत रिलॅक्स व्हायचं. पोरचा बघा, आजी टी व्ही बघते पोरच. ओ ओ, कसं खेळायचं काम चाललंय गडीवर. आता मी टी व्ही बघतो, टी व्ही आता झोपतो मित्रांनो. चला भेटू पुन्हा उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.